नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला माझ्याकडे असलेल्या काही पूर्वीच्या बिया आहेत त्या दाखवत आहे. आणि गेल्या वर्षी ज्या बिया आणल्या होत्या त्याच्यामधीलच ह्या बिया आहेत. तर काही मी अशा धरून ठेवलेल्या आहेत बिया. आंबे हळदीचं रोप होतं माझ्याकडे, मी विकत आणलं होतं आणि ती हळद काढून मी ठेवली होती घरामध्ये आणून. तर मी सहज आज काही सामान काढलं घरातलं तर त्याच्यामध्ये हे मला मिळालं आणि ह्याला चांगले कोंब आलेले आहेत. तर म्हटलं चला तुम्हाला दाखवूयात. ही आंबी हळद आहे आणि कशी असते ती तुम्ही पहा. आपण जे साधी हळद असते स्वयंपाकघरामध्ये वापरतोय त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये थोडासा फरक असतो. त्याचा सुवास असतो वेगळाच जरा असतो. तर याला आता कोंब आलेले आहेत. आणि तुम्ही साध्या हळदीचे जरी असे घरामध्ये ठेवलेले असतील ना असे हळकुंड काढून, म्हणजे न वाळवता ठेवायचे, घरामध्ये आणून ठेवलेले असतील त्यांना सुद्धा असे कोंब येतात. पावसाळ्याच्या दिवसातच असे कोंब येतात, इतर वेळी नाही येत कोंब. हे ठेवल्या जागेवरच याला कोंब आलेले आहेत आणि त्यामुळे याला मी लावून टाकणार आहे. तर अजून काही कुंड्यांमध्ये सुद्धा हळद आलेली आहे आणि ती मोठी हळद झालेली आहे, पानं मोठी झालेली आहेत, ते सुद्धा आपण पाहूयात. आता हे दाखवते तुम्हाला, हे घेवड्याच्या बिया आहेत आणि हे गेल्या वर्षी माझ्याकडे वेल होता आणि या त्याच्याच बिया आहेत. हा आपला दुधी भोपळा आहे, हे बीन्स आहे आणि हे काळा घेवडा असतो ना, संक्रांतीच्या काळात येतात शेंगा, त्या आहेत. गवारीच्या बिया आणि हे हा पण एक काळा घेवडा असतो, पण हे त्याचं मोठा वेल नसतो, याचा छोटंसं झाड असतं आणि ह्याचा वेल असतो मोठा, ह्याच्यामध्ये हा फरक आहे. ह्याला ह्याला काय म्हणतात ते मला सांगता येत नाही, पण बाजारात याच्या शेंगा येतात, जसं फरसबीच्या शेंगा असतात त्या आतमध्ये घेवडा असतो तशाच प्रकारच्या शेंगा असतात आणि काळा असतं ते. याची भाजी केली जाते, छान असते याची भाजी. हे दोडका आहे, म्हणजे दोडका दोडक्याच्या बिया आहेत माझ्याकडे, मी तुम्हाला दाखवते आता हे दोन दोडक्याच्या. आणि हे कशाच्या बीटरूटच्या बिया मिळाल्या मला, चार बिया मिळालेल्या आहेत ह्या बीटरूटच्या. तर माझ्याकडे गेल्या वर्षी खूप बिया होत्या, मी सर्व आता हे आम्ही जरा व्यवस्थित लावून घेणार आहे. काय रिझल्ट मिळतोय ते पाहण्यासाठी जरा शेणखत वगैरे टाकून मी त्याला लावणार आहे. तर कशा लावणार आहे ते मी काही दाखवणार नाहीये, पण मी ह्या लावल्यानंतर उगवल्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे आणि तेव्हाच मग तुम्ही पहा. तर मी काही भोपळ्याच्या बिया लावलेल्या आहेत, दोडक्याच्या आणि काशीफळ भोपळा असतो त्याच्या बिया लावलेल्या आहेत, त्या उगवून आलेल्या आहेत. आणि आता ह्या हा मृग नक्षत्र असतो तर त्याच्यामध्ये बिया लावल्या तर लगेच उगवून येतात. त्यामुळे आपल्याकडे जेवढ्या बिया असतील घरामध्ये तेवढ्या लावून टाकायच्या. जास्त लावायच्या, एक दोन लावायच्या नाही, तीन चार चार पाच लावायच्या. म्हणजे काय होतं, कधी कधी नर मादी किंवा मग नर नर किंवा मादी मादी अशी जर तुम्हाला ते रोपं तयार झाली तर मग ते शेंगा वगैरे येत नाहीत किंवा भोपळा येणार नाही किंवा असं काही त्याला येत नाही, ते तशा अशा जोड्या जा होतात मग. त्याच्यामुळे कधीही एकच वेल नाही लावायचा, चार पाच असे वेल बिया लावायच्या. चार पाच वेल तयार झाले म्हणजे त्या हिशोबाने त्यांना ते भोपळे लागतात किंवा दोडके लागतात किंवा कुठले पण त्यांना शेंगा लागतील किंवा काही पण लागतील, पण तसं लावायचं. एकच लावलं तर त्याला कदाचित मग ते येत पण नाही आणि आपण विचार करतो काय येत नसेल किंवा मग गोमूत्र शिंपडूया का, मग अजून काही काही विचार लोक सांगतात, असं झालं असेल तसं झालं असेल. तसं काही नाहीये. लावताना दोन चार दोन चार चार पाच चार पाच अशा बिया लावल्या, त्याचं पराग परागीभवन होतं आणि नंतर त्याला ते फळधारणा होते. त्यामुळे लावताना बऱ्याचशा बिया लावायच्या. उगून येताना मात्र त्याच्यातील दोन तीन तरी नाही येणार असं होतं आणि जेवढ्या उगवतील तेवढ्या चार पाच तरी उगवल्या पाहिजे, अशा हिशोबाने लावायच्या. आता माझं सर्वच असं गार्डन आहे, माझ्याकडे ज्या बिया पडून येतात ते सर्वच उगवून आलेलं असतं. मला असं आता कुठलं लावायची गरज राहत नाहीये की आता मी हे लावलंय आणि ते उगवले असं नाही. माझ्याकडं सर्वच झाडं अशी आहेत की त्याच्या बिया पडतात आणि ते नंतर उगवतात. हळदीचं पण माझं तसंच आहे, कुठं कुठं ते हळद राहिलेली असते ते तसेच उगवते, पुढच्या वर्षी परत ते उगवते. मी काही काढत पण नाही, कधी कधी तसंच राहून जातं. म्हणजे घेवड्याचं म्हणा, हे घेवड्याचं दोडक्याचं कुठलं मी असं काय आता लावायचं एवढं धरत नाहीये, पण मला जेव्हा वाटतं की ठेवल्यात बाबा बिया मी धरून तर मी लावते. हा काळा घेवडा आहे आणि हा मला माझ्या एका मैत्रिणीने दिला होता.
आणि हे तर मी भाजीवाल्याकडून त्या शेंगा आणल्या होत्या, त्याच्याच बिया आहेत, त्याच धरून ठेवल्या होत्या. हे तर मी विकत आणलेलं आहे गवार, हे बीन्स, हे भोपळा. दोडक्याच्या माझ्याकडं खूप बिया आहेत, काही दोडके उगून पण आलेले आहेत.